रुमाल दे ना मग. कुठून देऊ, कुठून देऊ? रुमाल दे मग. कशाला लागत रुमाल?
शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारांचा आणली जाईल.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. वस्तुरे आता होऊन देऊ माणुसकीची दैना. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना. अरे खडबून दाखवू आम्ही कोणाच कधी जमले ना. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना.
त्याची गँग वाऱ्यावर असेल.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारांचा आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब आता मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते क्षणी एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
दादा, मोठे करा डोळे थोडे. येस सर. किती येतोय ॲडिशनल? 1 पॉईंट हा एकाचा जास्त आहे. इकडचा जो आहे ना, इकडचा सव्वा येतोय प्लस. तुम्ही वापरतच असाल ना?
शिवसेना शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नेत्र तपासणी व चष्मे वाटपाचं शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो आशीर्वाद आम्हाला दिला, 80% सर्व समाजकारण निश्चय केला असताना त्या 80% समाजकारणाच्या मध्ये त्या ठिकाणी आरोग्याचं सगळ्यात प्रामुख्याने त्या ठिकाणी सेवा करायची हे त्यांनी सांगितलं. मासाहेब मीनाताई ठाकरे यांनी सुद्धा तेच केलं आहे. म्हणजे आपल्या ॲम्ब्युलन्स चालतात, शिवसेनेचं सगळ्यात पहिली ॲम्ब्युलन्स मासाहेब मीनाताई ठाकरेंनी केलं. म्हणजे हे ठाकरे परिवाराचं त्या ठिकाणी किती योगदान आहे आपल्याला. आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला सर्वांना माहीत आहे की कोरोना झाला तर कोरोना पूर्णपणे नष्ट केला आणि हेच नाही तर आपल्या सर्वांना मदतही केली, शेतकरी असतील सगळ्यांना मदत केली, करतातच आहे. आज जरी मुख्यमंत्री नसले तरी पण त्या ठिकाणी त्यांचं संपूर्णपणे लक्ष आपल्या शिवसैनिकांवर, नागरिकांवर, जनतेवर आहे. आणि म्हणून आज आदित्य ठाकरे साहेबांचं सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण प्लॅनिंगच चालू आहे त्यांची जबरदस्तपणे. या ठिकाणच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करतोय. आणि म्हणून या ठिकाणी मी रामेश्वरला धन्यवाद देईल, मानकापेला जातेगावकर याला धन्यवाद. रामेश्वर हा चांगला कार्यकर्ता आहे, विभाग प्रमुख आहे आणि निश्चितच या ठिकाणी इतका पेट्रोल टाकला आहे, शिवसेनेचं नाव मोठं केलं. आमचे लोटे साहेब माझे जुने मित्र ते आहेत, दुसरे आहेत, बाकी सगळे त्याप्रमाणे आमचे या भागाचे नेते दिग्विजय इथं आहे, फुलशंकरजी आहे, त्याचप्रमाणे आबा आमचा वाघमारे प्रत्येक इथूनच त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस मी यायला साईबाबाच्या मिरवणूक सुरू करतो आबामुळे. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्ही कोण असेल का, मीरा काकू देशपांडे आहे, हा प्रशांत निगोळे आहे, त्या भागातला सर्वच सिद्धार्थ वाघमारेजी आहे, त्याचप्रमाणे बेबी गौंडर आहे तिथे आणि आपण सर्वच उपस्थित आहे. या ठिकाणी आमच्या सर्व पेशंटना मी विनंती करेन, आज इतकी गर्दी का झाली तर प्रत्येकाला त्या ठिकाणी डोळ्यात, मी सुद्धा डोळे चेक करून घेतले. आता मला त्या डॉक्टरांनी तिकडेच बोलवलं आणि मी सुद्धा, कारण बरोबर आहे वयामानाप्रमाणे डोळे कमी कमी होत जातात, मग आम्हाला त्या ठिकाणी शुगर बिगर हे ते सगळं असतं, त्यामुळे ते गडबड होत. सगळ्यांना काही माझ्या आई 98 वर्षाची चांगलं दिसत तिला, पण तिला ऐकू येत नाही असं आहे. पण मी असे आलो गेलो दिसतं की अरे असं होतं त्रास आहे. पण आता आमचे डोळे पण चांगले आहेत देवाच्या कृपाने, परंतु हळूहळू आता काळजी घेतली पाहिजे म्हणून या ठिकाणी मानकापे रामेश्वरनी जे शिबिर ठेवलं त्यांच्या सर्व सहकार्याने त्यांना धन्यवाद देतो. आज इतकी मोठी गर्दी आहे, परत ताबडतोब चष्मा वाटप किंवा मग 8 दिवसांचा चष्मा वाटप असं होणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व या भागातील जीवननगर भागातील सर्व नागरिक यांना धन्यवाद देतो की आपण या चांगला रिस्पॉन्स आपण दिला इथे.
हॅलो, कुठं आहे तू? खैरे साहेबांना
आणि आमच्या शिवसेनेचं काम हेच आहे, 80% समाजकारण 20% राजकारण. धार्मिकतेमध्ये आपणच आहोत.
थोडं मग आम्ही खैरे साहेब
न्यू हनुमान नगर कोणी स्थापन केलं?
तू इकडे आले मी मीटिंग.
चंद्रकांत खैरे. काहीच नव्हतं. मारुती कोणी बसवला? चंद्रकांत खैरे. आणि त्याचप्रमाणे आता 25 वर्ष भंडार कोणी दिलं?
हा, मी नंबर करतो आता.
चंद्रकांत खैरे. हे कोणी करू शकत नाही 25 वर्ष.
समोर घे, समोर मी वाटलं व्हिडिओ कॉल, माझ्याकडे छोटा फोन.
आणि म्हणून हे सगळं कोणी करू शकत नाही. या सगळ्या ज्या इथे जे तुम्ही राहता ना पुंडलिक नगरला इकडे तिकडे, हे काहीच नव्हतं, जंगल होतं, जंगल जंगल होतं. आणि जंगलामध्ये त्या ठिकाणी हळू काही काही हळूहळू काही काही खोल्या बांधायला लागले. सिडकोचे अधिकारी आले, नाही काढा काढा काढा, मला इथे करून गेले सगळ्या लुट्यांनी वगैरे सगळ्यांनी.
व्हिडिओ कॉल केला.
ते आल्यानंतर त्यावेळेस मी स्पष्टपणे सांगितलं,
सगळे आले.
नाही काढायचं, काय करणार तुम्ही? आमची जागा पुढे दाखवा काढत तुम्ही त्या ठिकाणी फक्त नॉमिनल.
मानकापे युवा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर व चष्मे वाटपाचा कार्यक्रम आपण आज आयोजन केलेला आहे. त्याला भरभरून लोकांचं जे इथले स्थानिक रहिवासी आहेत यांचा आपल्याला सहकार्य मिळालेलं आहे आणि जवळजवळ सकाळपासून 400 ते 500 जणांचे नेत्र तपासणी या कार्यक्रमामध्ये झालेली आहे. आपण डॉक्टर काटे सुदर्शन हॉस्पिटल यांच्या माध्यमातून हे शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर चष्मे वाटप सुद्धा आपण करणार आहोत.
चष्मा वाटप आता आज बऱ्याच लोक शिल्लक राहिले, तर यांचं प्रोसिजर कसं राहणार आहे पुढे?
याची प्रोसेस अशी राहणार आहे की आपण फॉर्म फिलअप करत असताना त्यांचे सर्वांचे मोबाईल नंबर घेतलेले आहेत. मोबाईल नंबरच्या माध्यमातून आपण त्यांना सर्वांना मेसेज देणार आहोत चष्मे बनल्याबद्दल आणि त्याचा सुद्धा एक छोटेखानी कार्यक्रम आपण घेणार आहोत. त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक पेशंटला ज्यांना चष्मा अलाउड होणार आहे प्रत्येक व्यक्तीला आपण चष्मा इथे देणार आहोत.
आपण हा कार्यक्रम किती वर्षापासून घेतो?
ॲक्च्युली कार्यक्रमाचं हे पहिलंच वर्ष आहे. याच्या अगोदर आम्ही वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम घेतलेले आहे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. ह्यावेळेस नेत्र शिबिर जे आहे डॉक्टर काठे सरांच्या माध्यमातून फर्स्ट टाइम आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतरही असे उपक्रम आपण राबवतो.
आज किती लोकांची तपासणी झाली?
आज जवळजवळ एक साधारणतः एक 300 प्लस झालेले आहेत. डॉक्टर साहेबांना मी आता जस्ट विचारलं की त्यांनी सांगितलं मला की जवळजवळ एक 300च्या पुढे आकडा गेलेला आहे.
शिबिराचं उद्घाटन कुणाच्या हस्ते झाले आणि खैरे साहेबांनी पण आज भेट दिली.
हो हो, माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दादा दानवे हे कार्यक्रमाचे मुख्य अतिथी होते आणि मुख्य उपस्थिती जी आहे चंद्रकांत खैरे साहेब यांनी सुद्धा इथे येऊन आवर्जून शुभेच्छा देऊन गेले. ते आता एवढ्यात येऊन गेले. राजूभाऊ वैद्य जे आहेत महानगर प्रमुख, तेही इथे येऊन गेलेले आहे. बाकी आमचे जे सहकारी आहे, युवा प्रमुख वगैरे, संतोषदादा किर्ती असेल, बापू कवळे असेल, आबा वाघमारे असेल, शेरखाने साहेब असेल, सिद्धार्थ वडमारे आहे, रसे पाटील आहे, या सर्वांचं मार्गदर्शन या शिबिराला लाभलेलं आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. जय.